वर्षाच्या पुढल्या संबंधच येत नाही आणि आता मराठा समाजाचं जी चाललंय किंवा मराठा समाजाच काय कोणाचंही चाललंय कोणालाही एकाही राजकीय पक्षावर भरोसा नाही सर्वसामान्य माणसांचा राजकीय पक्षांवरचा भरोसा उठलाय त्यांना राजकीय पक्ष नको झाले किळस वाटते कोणी इकडे तर कोणी तिकडे सगळा पानसटपणा चाललाय किळस हा शब्द आहे त्यामुळे राजकीय पक्षांना मतदान होणार नाही अपक्षालाच मतदान होणार मग अपक्ष तुम्ही उभं का मला माहित नाही मी निर्णय घेतलेला नाही मी मग पासून सांगतोय तुम्हाला तुम्ही आता मग अशी की चंद्रकांत खैरे आणि युक्त दिली यांच्या मतामध्ये आता फूट पडलेली आहे मी म्हणत नाही नैसर्गिक आहे तुम्हीच विचार करा पडली नाही का इम्तियाज अलीलांचे दोन तुकडे नाही झालेत का बाळासाहेब आंबेडकर बाजूला सरकार इम्तियाज अलीला मतदान किती राहिलं तुम्हीच सांगा दीड लाखाच्या वर राहिलं चंद्र खैरे खैरेंचं तीन लाख साडेतीन लाख जे काही मतदान होतं त्याच्यात एकनाथ शिंदेचं उमेदवार उभं राहिल्यावर त्यांचं मतदान अर्ध्यावर नाही आलं आणि हर्षवर्धन आजमानचं कोण फुटलं कोणच नाही तो जिथे तिथेच आहे ही गोष्ट खरी आहे आणि त्यामुळे दोन लाख मताच्यावर जो माणूस मतदान घेईल तो हजार व्हायचं तुम्ही घेतलेल्या मतावर तुम्ही आज तुमची नाही असं तुम्हाला एक प्रकारे आहे म्हणजे आहेच ते फुटले तर दाखवा कोण फुटले कारण मी ते अपक्ष होतो माझी निशाणी ट्रॅक्टर होती ट्रॅक्टर मधून दुसरे दोन पाठ पडून नाही गेलेले खैरेंचे दोन पाठ पळून गेले इम्तियाजलींचे पाठ पळून गेले माझा कोणता पाठ पडाला चोवीस तारखेच्या बैठकीत जर निमेल झाला आणि जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला की उमेदवारी लोकांनी उमेदवारी अर्ज भरावी तर आपण चोवीस चोवीसचं होऊ द्या शांतीगिरी बाबा काय म्हणतात परमपूज्य देव होऊ द्या श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात देव होऊ द्या नंतर आपण निर्णय घेऊ एमआयएमचे प्रमुख ओएसी दोन दिवसापूर्वी शहरामध्ये आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं की इम्तियाज जलील हे दुसऱ्यांदा जनतेच्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा निवडून येणार आहे इम्तियाज जलील आले होते मुळात प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने यावेळेला ते त्यांच्याबरोबर नाहीत त्यांचा विषय संपला इम्तियाज जलीलांना पाच वर्ष सोन्यासारखं काम करण्याची संधी होती त्यांनी कुठंही काहीही काम केलेलं नाही त्यांनी जर काम केलं असतं तर संभाजीनगर शहरामध्ये पंधरा दिवसाआड पाणी आलं नसतं जागेवरती दररोज पाणी आलं असतं ते फेल खासदार आहेत चंद्रकांत पुन्हा एकदाच होणार आहे कमरे पासून खाली चंद्रकांत खैरे हे झाले मारलाय कारण माणसं कुठं ठीक आहे भावनेत मी त्यांना एक वेळेला म्हटलं होतं की मला यांना सपोर्ट करावा लागेल कारण कर परिस्थिती तशी होत चाललेली आहे पण हे जे काही आत्ताचं सगळं चित्र मी बघतोय त्याच्यामध्ये चंद्रकांत खैरेंना असं काहीतरी असं ज्याला आपण म्हणतो की उभारी देणं असं चित्र मला दुर्दैवाने दिसत नाही आहे म्हणजे मी जरी त्यांना उभं करायचं म्हटलं तरी लोक माघारी सारखत की हे नको आहेत ही परिस्थिती आहे तीच परिस्थिती अंबादास दानवेंची आहे त्यावेळी त्यांचं उत्तर, तर उत्तर? तुम्हाला नेमकं काय मिळालं तुम्ही त्यांना सपोर्ट करण्याच्या तयारी होते तर त्यावेळी त्यांनी तुम्हाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरेंकडे माणसं गेली होती भवनराव गोलोप गेले होते हर्षवर्धन जाधवांना घ्या की तुमच्यावरती एकनाथ शिंदेची जे काही झालंय हे बऱ्याच लोकांना पटलेलं नाहीये जाधवांची इच्छा आहे तुमच्याबरोबर काम करण्याची ते तुमची क्षमाही मागायला तयार आहे चला आपण मिळूया व्यवस्थित सगळं करूया पण उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला नाही आणि नंतर मग माझं एक स्टेटमेंट आलं की कदाचित एकनाथ शिंदेने जे केलं ते बरोबरच केलं कारण अशाही परिस्थितीत जो माणूस अहंकार सोडत नाही त्याचा काय विचार करणार आहे आपण विनोद पाटील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक आहे असं राजकीय वर्तुळात खूप चर्चा एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून जे कोणी उभे राहतील त्यांना मराठा समाज मतदान करेल असं मला वाटत नाही कारण त्यांनी मराठा समाजाला फसवलंय अशा पद्धतीची प्रतिक्रिया मराठा समाजाकडून उमटते